गोरन 286/2025 कलम 325 3 5 BNS 2023 सहकलम 5 C 9 Maharashtra प्राणी संरक्षण अधिनियम 1976 प्रमाणे. फिर्यादी संतोष गुलाबराव जाधव, वय 32 वर्ष, व्यवसाय नोकरी, पोको 853 नेमणूक पोलीस ठाणे पारधता भोकरदन जी जालना म नाम 7 अब्ज 2,84,70,203 गुन्हा घ ता वेळ व ठिकाण दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी 09.40 वाजेच्या सुमारास मौजे पिंपळगाव ते वाकडी आनवा जाणारे रोडवर कल्याणी गावालगत जवळ तेजासिंग खंडाळकर यांचे शेताचे रोडचे बाजूला दक्षिणेस आरोपी 1 शेख जावेद शेख खाजा, वय 25 वर्ष, 2 शेख अल्ताफ शेख इक्राम कुरेशी रा. दोन्ही कठोरा बाजार ता भोकरदन जी जालना मिळाला माल वजा 3000 रुपये किंमतीचे अंदाजे 15 किलो वजनाचे गोवंश जातीचे मांस प्रत्येकी 200 रु किलो प्रमाणे की अ 2 1200 रुपये किंमतीची वजन काटा जुवा 360000 रु किमतीची एक फॅशन प्रो कंपनीची काळ्या रंगाची MH 02 DB 6324 motorcycle जुवा की एकूण 642.0 रुपये 64,200 रु. खुलासा नमूद तारीख व वेळी ठिकाणी यातील आरोपी याने त्याच्या ताब्यातील फॅशन प्रो कंपनीची काळ्या रंगाची MH 02 DB 6324 motorcycle कोणताही परवाना नसताना अंदाजे 15 किलो वजनाचे गोवंश जातीचे मांस घेऊन सदर मोटारसायकलवर घेऊन विक्री करण्यासाठी वाहतूक करीत असताना मिळून आला. आरोपी क्र 2 याने सदर गोवंश मांस विक्रीसाठी कापून दिल्याचे सांगितले. बाबतचे फिर्यादीचे फिर्यादवरून सपोनी सो यांच्या आदेशाने गुन्हा दाखल करून पुढील तपास आम्ही पोहेको 498 सिनकर करीत आहोत. दाखल करणार तपास करणार पोह 498 PN.